येत असताना सगळ्यांनी तिथं आलं पाहिजे मी तर पुण्या बिण्याचे लोक बसल्यानंतर मी विचारेन बर का की बाबा प्रदीप देशमुखांच्या वतीने किती जण आले वर करा म्हणजे त्यातला सा, भाग सांगितला हाजी फिरोज शेखच्या वतीने किती जण आलेत असं म्हणजे मी उदाहरण प्रदीपचं घेतलं तुम्ही हसू नका प्रदीप एवढा काम करतोय त्याच्यावर पुन्हा त्याला संधी पक्षाने दिली <laughs> तर सांगायचं तात्पर्य की ह्याच्यात आपण कार्यकर्ते आणा नुसतं एकाने तिथं यायचं कारण नाही त्याच्यातून एक मेसेज जातो कार्यकर्त्यांना ते सगळ्यांचे वेगवेगळे वेग वेग विचार ऐकल्यानंतर त्यांना आणखीन जरा हुरूप येतो आणखीन त्याला एक उत्साह येतो त्याच्यातून राष्ट्रवादी काँग्रेसमय वातावरण ता वातावरण वाढण्याकरता त्यामध्ये मदत होते म्हणून आपण हे असे कार्यक्रम घेतो आता हा कार्यक्रम झाल्यानंतर माझे देखील दर आठवड्याला पुण्यामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये वेगवेगळे कार्यक्रम हे चालू राहणार आहेत ज्या पद्धतीनं मी विधानसभेला आपण एका वेगळ्या हेतूने लोकांच्या समोर गेलो लाडक्या बहिणींच्या समोर गेलो जनतेच्या समोर गेलो आणि त्यांचा पुन्हा विश्वास संपादन करण्याचं काम चारच महिन्यांनी त्या निवडणुकाच्या चार पाच महिन्यात परंतु मनात आणलं तर चार पाच महिन्यात आपण सगळेजण जीवापाड कामाला लागलो मन लावून कामाला लागलो तर बघू शकतो आपल्याला जनतेला विश्वास द्यायचा आहे की पुणेकरांचं प्रतिनिधित्व करता पुणेकरांच्या समस्या करता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एकमेव उपाय आहे हेच आपल्याला करायचंय आणि त्यामध्ये तिथं चेहरा लागतो चेहरा लागत असताना त्यामध्ये माझा चेहरा जरा बरा आहे त्याच्यामुळे माझा चेहरा घेऊन आपण पुण्यामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये ग्रामीणमध्ये जाण्याचं काम करू बाकीचे पण सगळे सहकारी आहेत शेवटी त्या त्या ठिकाणी साधारण बाबा इथलं नेतृत्व कारभार पण कारभारी पण कोण करणार आहे कोण बघणार आहे त्यांची कामाची पद्धत कशी आहे त्याचे मगाशी सुभाषने बोलत असताना काही त्याच्यातले दाखले ते दिलेले आहेत आणि त्याच्यामुळं आपल्याला पण अधिक त्याच्यात काम करावं लागणार ते आपण करू आपण कामाच्या आपण कामाशीच माणसेल त्याच्यावर कामाच्या बाबतीत आपण कुणीच कमी पडायचं कारण नाही हेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका राहिलेली आहे आणि त्या आप पद्धतीनं आपण पुढे जाऊ मगाशी बोलत असताना कोणीतरी सांगितलं की हे बरोबर येणार का ते बरोबर येणार का जे बरोबर येणार नाही येणार ते त्यांचं ते ठरवतील आपण आपलं काम करा आपल्याला कुणालाही ज्याच्यामध्ये साधारण त्या वॉर्डामध्ये निवडून येण्याची क्षमता आहे आणि त्याच्या मनात आताही मला काहींनी काही नावं दिली की त्याला बरोबर यायचंय त्याला बरोबर यायचंय आपण बेरीज करण्याचं काम करू आणि त्या त्यावेळेस तिथली परिस्थिती साधारण आढावा घेऊ अलीकडे सर्वे पण पर... बरेच ह्या विधे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सर्वेचा कार्यक्रम केलेला होता त्याच्यातूनच मी शंकर मांडेकरला काढलं माऊली कटकेला काढलं म्हणजे पुढं आणलं ते त्याच्यातूनच साधारण आपल्याला कळतं की बाबा हा चेहरा तिथं जास्त चांगल्या पद्धतीनं चालेल किंवा मतदार त्याच्या पाठीशी उभं राहील तशा पद्धतीनं महिलांच्या मध्ये माझ्या युवकांच्या मध्ये युवतींच्यामध्ये पुरुष मंडळींच्या मध्ये या प्रकारे आपण काम करू आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांनी तुम्ही आठीच्या आठ पदाधिकाऱ्यांनी लवकर उद्याची दहा तारीख होऊ द्या परंतु कार्यकारणी तुमच्या तुमच्या कार्यकारिणी आपल्या ह्याच्या वेगवेगळे तुमचे अध्यक्ष म्हणजे हे विधानसभा अध्यक्ष आपले आता आठ विधानसभा अध्यक्ष ते आठ विधानसभा अध्यक्ष त्यांची कार्यकारणी तिथले पदाधिकारी आणि ज्याला वेळ देता येत नाही त्यांनी सांगा की बाबा मी पक्षाबरोबर आहे परंतु वेळ देऊन मला जबाबदारी देऊ नका मी माझं काम करील मला पद देऊ नका असंही सांगा नाही तर उगीच पद घ्यायचं आणि काही काम करायचं नाही तसलं नको अशा पद्धतीनं आपण त्या बाबतीमध्ये काम करूया अशी माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे हे पण आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या त्याला मात्र जास्त सुनील सुभाष आणि बाकीचे सगळे माझे सहकारी मग त्याच्यामध्ये प्रदीप असेल रुपालिताई असतील अक्रूर असेल हाजी फिरोज शेख असतील तर सगळ्यांनाच माझी सूचना आहे की तुम्ही आणि ते करताना साधारण सगळ्या घटकाला तिथं प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे म्हणजे वेगवेगळ्या समाजाला आपण ज्यावेळेस सेक्युलर विचारधारा सांगतो त्यावेळेस आपल्या कार्यकारिणी तर सेक्युलरपणा दिसला पाहिजे